हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर हे बघा, आपली पूजा वगैरे झालेली आहे आता. आणि माझ्या एका ताईनं सांगितली होती की तुमची व्हिडिओची जी सुरुवात आहे ती पूजेपासून करत जावा. तर चला, मी इथूनच आता व्हिडिओला थोडीशी सुरुवात करते. जास्त काही मला तुम्हाला शेअर करणं होते नाही होते मला काही माहीत नाही आहे. तर चला, आता मी प्रतीक्षाला आवरून देते. हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर ही आपली झालेली आहे रोजची देवपूजा. आणि आता आपण काय करणार आहोत, आज कुठलाही म्हणजे सकाळच्या रुटीनचा व्हिडिओ वगैरे नाही काढलेला आहे. फक्त जी पूजा झाल्याच्यानंतर आपले कामं झाले असं म्हणून थोडीशी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आता मी प्रतीक्षाला आवरून देणार आहे. तर तिची वेळ झालेली आहे. तिनं तिचा डब्बा हा स्वतःच करून भरलेला आहे. म्हणजे काय झालेलं आहे, एकदम उशिरा उठलं आणि आपल्या आपल्या कामाला लागलं तरीसुद्धा एक केलं तर दुसऱ्या कामाचं रुटीन बिघडतं. पण काय आहे ना, मुलांना जर शाळेत जायचं असेल ना तर त्यांचंच अगोदर आवरून द्यावं लागतं, नंतर पूजा वगैरे करावी लागते. पण मी काय केलं, पूजाला लागले अगोदर आणि मला वाटलं होईल लवकर थोडंसं, त्यासाठी भेटेल वेळ, तर मला वेळ नाही भेटला. मग प्रतीक्षानं काय केलं, सँडविच बनवलं आणि तिचा डब्बा वगैरे जो आहे तो भरून घेतलेला आहे. हे बघा, तिने छान असे सँडविच केलेले आहेत आणि तिचा चिवडा आणि सँडविच घेऊन डब्बा भरवलेला आहे. आणि इथे मी काय केलं होतं, शिळ्या जी 2-4 चपात्या राहिलेल्या होत्या, म्हणजे 2-4 दिवसापूर्वीच्या होत्या, त्या वाळून ठेवलेल्या होत्या मी. त्याचे आज खूप म्हणजे बऱ्याच दिवसांनी जे कुटके शिजवलेले आहेत तर त्याचाच नाश्ता आज केलेला आहे. आणि इथे काय केलेलं आहे, आपली फ्लावरची जी भाजी आहे ती केलेली आहे. रोजचीच तीच फ्लावरची भाजी, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीनं केलेली आहे. तर हिच्यामध्ये मी काय केलेलं आहे, जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडली की लगेच त्यामध्ये काय केलेलं आहे, एक टमाट्याची प्युरी करून टाकलेली आहे. थोडासा शेंगदाण्याचा कूट काढलेला आहे. आणि हा जो आहे तो आपला मसाल्याचा डब्बा. यामध्ये मसाले पण मी एक्स्ट्राचे काही घेतलेले नाही इथं, कारण मी काय करत असते, प्रत्येक वेळी फ्लावर जी आहे ती फक्त फ्राय करत असते. फ्राय केल्याच्यानंतर त्यामध्ये घातलं तर थोडासा लसूण आणि शेंगदाण्याचा कूट, बस एवढंच घालत असते. आणि थोडंसं तेल वगैरे मसाला वगैरे टाकून फ्राय करून घेतले की छान होते भाजी. पण म्हणलं चला थोडीशी वेगळी करून बघूया, म्हणजे तिला अंगाला लागेल असा रसा पण होईल, थोडीशी लपलपती पण होईल आणि सर्वांना एकदम सुकी भाजी आहे असं वाटणार नाही. त्यासाठी मी करून बघितली, पण ह्या पद्धतीची भाजी जास्त काही कुणाला आवडलेली नाही आहे. तर इथे जी टमाट्याची प्युरी टाकलेली होती, कांदा टाकलेला होता, ते व्यवस्थित असं परतलेलं आहे. त्यामध्येच मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, लाल तिखट घातलेला आहे आणि थोडासा कांदा लसूण मसालासुद्धा घातलेला आहे. तर हे घातल्याच्यानंतर थोडंसं हळद घातलेली आहे आणि थोडंसं चवीपुरतं जे आहे ते नमक घातलेलं आहे. बस हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एकजीव झालं की त्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं पाणी घालून मसाला जो आहे तो आपल्याला व्यवस्थित परतून द्यायचा आहे, जे की तेल सुटेपर्यंत परतला की मग त्यामध्ये आपल्याला जी गोबी फ्लावर आहे, मी गोबी जास्त प्रमाणामध्ये म्हणते ह्याला, फ्लावर मला जास्त माझ्या तोंडाखाली नाही पडलेलं, त्यामुळे मला ते जास्त येत नाही आहे, जास्त करून मी ह्याला गोबीच बोलते. तर चला अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हा मसाला जो आहे तो तेल सुटेपर्यंत परतण्यासाठी ठेवलेला आहे. आणि फ्लावर जी आहे ती चिरून गरम पाण्यामध्ये मी उकळून घेतलेली आहे, जेणेकरून काय होतं, ह्याचा जो वास आहे ना, गोबीला एक प्रकारचा वास येतो बघा, कच्चट वास म्हणा किंवा थोडासा वेगळा स्मेल ह्याला येतो, तर तो निघून जाईल याच्यासाठी मी गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहे. तर चला इथे छान अशी एकजीव होईपर्यंत गोबी जी आहे ती मी परतून घेतलेली आहे. आणि ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने भाजी केल्यामुळे मुलांना आवडलेली नाही आहे. कुणी म्हणतेत, म्हणजे एक जण म्हणतो दही टाकले का यामध्ये, थोडीशी चव का बिघडली. तर थोडंसं वेगळं काही करून बघितलं की मुलंसुद्धा नाक मुरडतात, खात नाही येतं, मग वाया जातो पदार्थ आपला. तर त्यासाठी ना जे आवडतं तेच जास्त प्रमाणामध्ये केलेलं चालतं. कारण काय होतं ना, नवीन जी खायची सवय नसते ना, ती मुलं पटकन खायला घेत नाही आहेत. चला असं मी करून बघितली, मला वाटलं आवडेल सगळ्यांना, तर जशी हवी तशी सगळ्यांना ही भाजी आवडलेली नाही आहे. तर तुम्ही कुठल्या पद्धतीने भाजी करता मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इथं आपली भाजी जी आहे ती रेडी झालेली आहे. हे बघा छान अशी परतलेली आहे आणि हिला कलरही छान आलेला आहे. पण काय झालेलं आहे, सगळ्यांच्या आवडीची भाजी झालेली आहे, आवडीची कुणाच्याही झालेली नाही. तर चला असं मी करून बघितली ह्या पद्धतीची भाजी आणि तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.